Ramram Mandali, या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, एक प्रश्न आला होता की फेब्रुवारी महिन्यात कोणत्या कीटकांचा प्रादुर्भाव हा जास्त होतो? तर फेब्रुवारी महिना हा महाराष्ट्रात उन्हाळ्याच्या सुरुवातीचा काळ असतो. या काळात हवामान उबदार असल्याने अनेक कीटक सक्रिय होतात आणि पिकांना नुकसान पोहोचवू शकतात. फेब्रुवारी महिन्यामध्ये सामान्यतः आढळणारे कीटक कोणते? तर त्यातले पहिलं कीड आहे तुडतुडे. <clears throat> आंबा, लिंबू यांसारख्या फळांच्या झाडांना तुडतुडे मोठ्या प्रमाणात नुकसान पोहोचतात. ते झाडाचा रस शोषून त्याला कमजोर करत असतात. दुसरा कीड आहे ॲफिड्स. या लहानशा कीटक पिकांचा रस शोषून त्यांना बळहीन करतात. ते पिकांवर चिकट पदार्थ सोडतात, ज्यामुळे फूग बसू शकते. नंतरची कीड आहे पतंग. काही प्रकारचे पतंग पिकांच्या पानांना खात नस खात असतात आणि तसेच नुकसानही करत असतात. त्याच्या पुढचा कीटक आहे मृगोल. मृगोल ही एक प्रकारची बुरशी आहे जी पिकांच्या पानांवर <clears throat> पांढरा फफूंद तयार करत असते. पुढची कीड आहे लाल मकडी. ही एक लहानशी कीटक आहे जी पिकांचा रस शोषून त्यांना पिवळे करून टाकत असते. त्याच्या पुढचा कीटक आहे किंवा कीटक नियंत्रणासाठी आपण काय केलं पाहिजे? तर नियमित निरीक्षण, पिकांचे नियमित निरीक्षण करून कीटकांचा प्रादुर्भाव लवकर आपण ओळखून घेतला पाहिजे. आणि त्यासाठी जैविक कीटकनाशके कोणते आहेत? तर नीम किंवा नीम तेल यांसारखी जैविक कीटकनाशके आपण वापरू शकता. तसेच रासायनिक कीटकनाशके कोणते आहेत? जर जैविक कीटकनाशके प्रभावी न झाले तर कृषी अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानुसार रासायनिक कीटकनाशके आपण वापरले पाहिजेत. तसेच फेरोमॉन ट्रॅप्स जे असतात ते काही कीटकांना आकर्षित करण्यासाठी फेरोमॉन ट्रॅप्स आपण वापरले पाहिजेत. तसेच पिकांची फेरपालट दरवर्षी वेगळी पिके घेऊन कीटकांचा प्रादुर्भाव आपण कमी करू शकतो. तसेच काही महत्त्वाच्या टिप्स पण देऊ इच्छितो. कीटकनाशके वापरताना त्यांची सूचना काळजीपूर्वक वाचा आणि योग्य प्रमाणात आपण त्याचा वापर केला पाहिजे. तसेच जैविक पद्धतींना प्राधान्य आपण दिलं पाहिजे आणि कृषी अधिकाऱ्यांचा सल्ला घेणे आपण योग्य समजलं पाहिजे. तर मित्रांनो, ही होती फेब्रुवारीमध्ये जे कीटक आहेत त्या कीटकांचा काय प्रादुर्भाव होतो आणि ती कीटके कोणते आहेत याबद्दलची आपली माहिती होती. कसा व्हिडिओ वाटला आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.